मंत्री उद्धव साहेबांना एका ताटात घेऊन जरी जेवले तरी आम्ही शिवसैनिक आता फडणवीस या नावावर आम्ही फुली मारली फुली जवळ काय काही असं नाही योगा योगायोगाने लिफ्ट आपल्याकडे नाही आहेत पाच पन्नास तर एका लिफ्ट से गेले याचा अर्थ काय लगेच उद्या जर आम्ही एखाद्या लिफ्ट मधन इथल्या एखाद्या भाजपच्या नेत्या सोबत गेलो याचा अर्थ सुषमा चंद्रकांत पाटील साहेब आणि त्यांच्या पक्षाने आम्हाला विश्वासघाताचे विषारी घोट माजलेले आहे हे विश्वासघाताचे विषारी घोट पचवून सुद्धा ते हलाहल पचवून आम्ही पुन्हा उभे राहिलेलो आहोत माध्यमांच्या समोर चंद्रकांत दादांनी जरी चॉकलेट दिलेले असले तरी आमची त्यांना विनंती असेल की जनतेला आश्वासनांचं चॉकलेट देऊ नका तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेच्या संबंधाने प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहून या माध्यमातून चवळीत भाजप शिवसेनेत येणार असं काय करणार सगळ्या पहिल्याच दिवशी सचिन दादा मेरा यार मेरा दुश्मन हा चित्रपट पुन्हा एकदा बोलून ते काळजी करून वर्धापन दिनामध्ये काय स्पष्ट वर्धापन दिनामध्ये हे स्पष्ट केलंय उद्धव साहेबांनी अगदी भुजबळ साहेबांबद्दलच्या सुद्धा भूमिका त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत कुठलीही बैठक झाली नाही कुठली चर्चा झाली नाही आणि आम्ही भाजप सोबत जाणार नाही म्हणजे जाणार नाही येत संपला प्रश्न